नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचे चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आज आपला सर्वांना सांगायची आहे, ती म्हणजे अशी की आज आम्ही जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामध्ये गेलेलो होतो. वाशिम जिल्ह्यामधील सर्व प्रशिक्षणार्थी होते आणि एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये शिक्षण विभागातील प्रशिक्षणार्थी बांधवांची नियुक्ती का रखडलेली आहे, पगार कधीपर्यंत होणार आहे आणि आधार व्हेरिफिकेशनची नेमकी प्रोसेस काय या संदर्भामध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की पगार जी आहे, जर समजा एखादी आस्थापना असेल तर त्या आस्थापनामधील सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं जोपर्यंत आधार व्हेरिफिकेशन होणार नाही तोपर्यंत त्या आस्थापनेमधील विद्यार्थ्यांचा पगार होणार नाही अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. आता काही विद्यार्थ्यांचं फेब्रुवारीमध्येच जॉईनिंग पूर्ण, माफ करा, प्रशिक्षण पूर्ण झालेलं होतं, तर प्रशिक्षण पूर्ण झाल्या कारणामुळं त्यांचा पगार झालेला आहे. परंतु असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांचा पगार बाकी आहे, तर त्यांचं अटेंडन्स उशिरा भरल्या गेल्या कारणामुळे त्या विद्यार्थ्यांचा पगार व्हायला आता उशीर लागणार आहे अशा पद्धतीची माहिती मिळत आहे. जर समजा एखाद्या आस्थापनेमध्ये 10 विद्यार्थी काम करत आहेत आणि त्यापैकी एकाही विद्यार्थ्याचं आधार व्हेरिफिकेशन झालेलं नसेल तरीसुद्धा त्या आस्थापनेमधील सर्व प्रशिक्षणार्थींचा पगार थांबणार आहे अशा प्रकारची माहिती मिळत आहे. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे शिक्षण विभागातील नियुक्तीनुसार, आता शिक्षण विभागातील नियुक्तीचं असं झालेलं आहे की उन्हाळ्यामध्ये सुट्टी आहेत आणि त्यामुळं जिल्हा स्तरावरती आपल्याला माहिती की आपले जे जिल्हा आहे तर तो वेगवेगळ्या विभागामध्ये आहे, तर ह्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी जे विभागाचे आयुक्त आहेत, म्हणजे विभागीय उपायुक्त म्हणतो त्यांना आपण, ठीक आहे, तर त्यांनी राज्य शासनाच्या मुख्य सचिवांकडे म्हणजे आणि आपल्या विभागांच्या सचिवांकडे मागणी केलेली आहे की शिक्षण विभागामध्ये आम्हाला स्पष्ट सूचना द्या, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये काही आस्थापनांनी जर प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण देण्याचं टाळलं तर अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांचा पगार थांबू नये. आता ही माहिती काही नवीन नाही, परंतु आम्ही त्यांना असं म्हटलं की सर, शिक्षण विभागाला वेगळं का पकडत आहे? खरं पाहिलं तर सरकारी आस्थापना म्हटल्यानंतर सर्व आस्थापना ह्या अधोरेखित व्हायला पाहिजेत, परंतु त्याही संदर्भामध्ये त्यांनी काही वेगळं सांगितलेलं नाही आहे. पुन्हा एकदा त्यांनी असं म्हटलं की शिक्षण विभागाला जर आवश्यकता असेल तर शिक्षण विभागाने तसं लिहून द्यावं की या विद्यार्थ्यांना आम्ही उन्हाळी सुट्ट्यांमध्ये काम देऊ शकतो. परंतु हे म्हणजे असं झालं की आपली जी योजना आहे तर ती कौशल्य विभागाची आहे आणि शिक्षण विभागाने का बरं लिहून द्यावं? उलट कौशल्य विभागाने सांगायला पाहिजे की आम्ही तुम्हाला हे जे प्रशिक्षणार्थी दिले होते तर यांना तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये जेव्हा वेळ मिळेल तेव्हा प्रशिक्षण उपलब्ध करून द्यावेच लागेल. आता आस्थापनेला सुट्ट्या असतील तर त्या सुट्ट्या प्रशिक्षणार्थी बांधवांना सुद्धा लागू होतात. मग हा जर आपण न्याय या ठिकाणी गृहीत धरला तर आस्थापनेला उन्हाळ्याला जर सुट्टी असेल तर ते उन्हाळी सुट्टी असून देखील प्रशिक्षणार्थींना सुद्धा पेमेंट त्यांचं व्हायलाच पाहिजे.
हा सरळ सरळ निकष आहे. परंतु तरीसुद्धा हे निकष डावलून अशा पद्धतीनं कोणीतरी म्हणतंय की जून महिन्यामध्ये या विद्यार्थ्यांना नियुक्ती मिळेल, तर ते पूर्णतः चुकीचं आहे. जून महिन्यामध्ये नियुक्ती होईल अशा पद्धतीचं कुठेही लेखी पत्र नाही आहे. त्यामुळं विद्यार्थ्यांना हे जे सांगितलं जात आहे की जूनमध्ये नियुक्ती देऊ, अशा सर्व विद्यार्थ्यांनी एकच करायचं आहे की त्यांना म्हणायचं तुम्ही आम्हाला लेखी दाखवा की कुठेही जून महिन्यामध्ये जॉईन करून घेण्याचं. मग ते म्हणतील की साहेब आम्ही सूचना मागवल्या. आता त्यांना म्हणायचं हे बघा 30 एप्रिलपर्यंतच आहे, आमचं जर 30 एप्रिलपर्यंत जॉईनिंग झालं नाही तर आम्हाला प्रशिक्षण पुन्हा करताच येणार नाही. ठीक आहे, तर त्यामुळं अशा पद्धतीची आज तरी माहिती मिळालेली आहे. आम्ही त्यांना विनंती केली की कुठल्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर शिक्षण विभागातील नियुक्ती झाली पाहिजे, या संदर्भामध्ये प्रयत्न करण्यासाठी त्यांना विनंती केली. मला असं वाटतं की पुढील 2 ते 3 दिवसामध्ये यावर प्रोसेस होईल. आज चाकूरकर साहेब तुकाराम बाबा यांच्या भेटीला जात आहेत, तर सायंकाळी नेमकी काय अपडेट होते, त्या दोघांची भेट झाल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये काय चर्चा होते आणि पुढील आंदोलनाची दिशा कशा पद्धतीने ठरवल्या जाऊ शकते हे सुद्धा आपल्याला तिथेच माहिती पडणार आहे. परंतु तोपर्यंत सध्या ही जी माहिती आज मला मिळालेली आहे जिल्हा सहाय्यक आयुक्त कार्यालयामधून, तर ती तुम्हाला सांगितलेली आहे. यावेळी आमच्या वाशिम जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष चगदल साहेब उपस्थित होते. त्याच्यानंतर मानोरा, मंगरुळपीर, कारंजा, रिसोड, मालेगाव आणि वाशिममधील जे तालुक्याचे सर्व प्रतिनिधी होते ते सुद्धा उपस्थित होते. मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव सुद्धा उपस्थित होते आणि अतिशय तळमळीनं त्या सर्वांनी मुद्दा मांडला आणि त्यांच्यासोबत मी होतो. तर मग अशा पद्धतीने आपल्याला आज माहिती मिळालेली आहे. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचे पुन्हा एकदा मी आभार मानतो आणि ही आजची अपडेट होती. धन्यवाद.